एक मराठा, आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
हो, आज आंदोलनाचा चौथा दिवस आहे आणि काल सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील देखील आपल्या आंदोलनस्थळी या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत. काही चर्चा देखील आपली झालेली आहे आणि आज चौथ्या दिवशी आपण हे आंदोलन चालू ठेवलेलं आहे. तर आपला इथून पुढचा पवित्रा काय असेल?
माझं आंदोलन असंच चालू राहणार आहे आणि माझी शासनालाही विधानसभा अध्यक्ष त्याचबरोबर राज्याचे प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना एवढीच विनंती आहे की तातडीनं ह्याच्यावरती तोडगा काढण्याकरता आपण विशेष अधिवेशन या ठिकाणी बोलावं. आणि जी माझी प्रमुख मागणी आहे की दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करावं, की जे या मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे राजकारण खेळलं जाते ह्याला कुठंतरी पायबंद घालून या ठिकाणी जोही निर्णय तो विधानसभेच्या अधिवेशन बोलून त्या पवित्र मंदिरामध्ये द्यावा.
भाऊ, काल मुख्यमंत्री परंड्यात आलते, तिथे प्रश्न विचारला होता, अधिवेशनाचा प्रश्न येणार नाही कारण 10% आरक्षण जे आहे ते आधीच दिलेलं आहे असं त्यांनी म्हणण्यात आले.
नाही, त्यांनी जरी ती भूमिका मांडलेली असली तर मी माझी भूमिका मांडली ना, मग जे जरी दिलेला असला तरी आज पण मराठा समाज बांधवाच्या माध्यमातून जे ओबीसीतूनच आरक्षण द्यावं ही जी मागणी आहे ती ह्याच्या बाबतीत जे वेगवेगळे संदर्भ दिले जातात सगळ्याच पक्षाकडनं, त्याच्या बाबतीमध्ये ठोस निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून ही मागणी केलेली आहे.
त्यांनी काल असंही म्हणले की विरोधकांना त्यावेळेस विचारलं गेलं, त्यावेळेस बैठकीला गैरहजर विरोधक राहिले होते.
नाही, तेच ना, आता एकदा विचारले, दोनदा विचारले, आणखीन एकदा विचारावं आणि जे काही वास्तव आहे ते समाजासमोर मांडावं ना. समाजातल्या आमच्या मुलांना कशामुळे तुम्ही विनाकारण खोटं बोलताय? जी काही वस्तू ती खरी सांगावी सगळ्यांनी.
विरोधक यावर उदासीन आहे असं वाटतं का आपल्याला? विरोधक यावर उदासीन आहेत असं वाटतं का?
नाही, उदासीन असू द्या अगर प्रसन्न असू द्या, फक्त कुणीच राजकारण न करता जो तोडगा काढायचा तो प्रामाणिकपणाने काढा.
आपण आंदोलन करत असताना वेगवेगळ्या मराठा समाजाबरोबर इतर अनेक समाजांचा आपल्याला पाठिंबा येत आहे, तर त्याच्यामुळे आपल्या लढाईला आणखीन एक बळ मिळतंय का आपल्याला?
मला आता मी आता सांगतो, आपण पण म्हणलं असाल की उपोषण न करता इथं थोडं <laughs> झोपले कसे होते. <coughs> जवळपास पहाटे 4 वाजेपर्यंत सगळ्यात म्हणजे जवळपास धाराशिव जिल्ह्यातील, बीड जिल्ह्यातील, सोलापूर जिल्ह्यातील आपल्या सगळ्यांनाच माहित आहे, सगळे मराठा समाज बांधव, इतर समाज बांधव पण या मागणीला पाठिंबा देण्याकरता जवळपास मी 4-4:30 वाजेपर्यंत जागा होतो की सगळ्यांना भेटत भेटत या ठिकाणी होतो आणि प्रचंड दिवस रात्र सगळेजण प्रचंड गर्दीने या ठिकाणी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन पाठिंबा देतात किंवा माझी मागणी बरोबर आहे म्हणतात. आणि या ठिकाणी हीच मागणी योग्य आहे, कारण ह्याच्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही आणि ह्याच्या बाबतीमध्ये तातडीने निर्णय घेणं ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय मला तर दिसत नाही.
भाऊ, विद्यार्थ्यांच्या मोफत शिक्षणाबाबत, उच्च शिक्षणाबाबत काल पालकमंत्री आले ते चंद्रकांतदादा पाटील, त्यांच्याशी काही चर्चा झाली का त्या विषयावर?
नाही, त्यांच्याबरोबर चर्चा झाली, माननीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर चर्चा झाली आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर मी चर्चा केलेली आहे, दादांबरोबर पण, दादांना पण निरोप दिलेला आहे. दादांचा माझा काय फोनवरती थेट संपर्क झालेला नाही, परंतु जे विद्यार्थी मराठा समाज बांधवातले किंवा इतर समाज बांधवातले जे मुलींच्या बाबतीमध्ये शिक्षणाचा निर्णय घेतलेला आहे तोच निर्णय मुलांच्या बाबतीमध्ये आता सरकार पण म्हणतंय, सगळेच म्हणतात भेदभाव करू नये, म्हणजे मुला मुलीमध्ये किंवा स्त्री पुरुष हा भेदभाव करू नये. मग कशाला भेदभाव करता, सगळ्यांनाच मोफत शिक्षण देऊन टाका.
भाऊ, शिष्टमंडळाची भेट झाली का? सरकारकडनं कुठलं शिष्टमंडळ भेटायला आलतं का आणि त्याविषयी काय चर्चा झाली?
नाही, कालच आता पालकमंत्री साहेब आले होते. आता ते नेहमीप्रमाणेच असतंय सरकारचं, थांबा सोडा, कशामुळं? माझी माझी मागणी मी जी किंवा माझी भूमिका आहे सगळ्या राज्यासमोर किंवा समाज बांधवासमोर मांडलेली. त्याच्यामध्ये समाज बांधव पण आता चौथा दिवस झालेला आहे. आता पुढं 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 आणखीन ह्याच्यामध्ये किती जागृती होती आणि कसं हा विषय पुढं पुढं जातो त्याच्यावरती पुढच्या सगळ्या दिशा ठरणार.
आमदार राजूभाऊ Raut तुम आगे बढ़ो, आमदार राजूभाऊ Raut तुम आगे बढ़ो.
भाऊ, एक प्रश्न होता. एक दिवसीय अधिवेशनाची मागणी आपण केली, त्या संदर्भात आपल्याला कुठल्या आमदारांनी आपल्याला पाठिंबा दिला आहे?
मी तेच म्हणतोय, 288 पैकी मी माझं कौतुक करत नाही, एकटाच आहे की मी आवाज उठवला. अशीच माझ्या सगळ्या आमदार बंधू भगिनींनी मागणी करावी आणि आवाज उठवा, हा विषय पूर्ण संपवा, हीच मागणी आहे माझी ना.
या तुमच्या मागणीवरती मनोजदादांनी सुद्धा समर्थन केलेलं आहे आणि तुमच्या या मागणीचं स्वागत केलेलं आहे. त्यांनी म्हणलेलं आहे की महाराष्ट्रातल्या आमदारांनी अधिवेशनाची मागणी करावी आणि जे मागणी करणार नाही ते आमदार उघडे पडतील. त्यांनी सुद्धा तुम्हाला सपोर्ट केलेला आहे.
बरोबर आहे ना. माझं काय मत आहे की हा प्रश्न आता एखादा प्रश्न सुटलेला योग्य का खितपत पडलेला योग्य आहे? मग सगळ्यांनीच म्हणा ना, एकदा काय जे असेल ते कोणाला बाबा राजकारणामध्ये कोणाचा फायदा होईल तोटा होईल, कोण निवडून येईल पडल, हा भाग वेगळा आहे. परंतु एकदा तरी हा विषय तरी पूर्ण संपवा. आता 40 वर्ष होऊन गेले या विषयात, एक विषय किती दिवस ठेवायचा असतो? 40-40 वर्ष असतं का? एकदा ह्याच्यावरती निर्णय घ्या ना, काय घ्यायचं ते घ्या, पण एकदाच निर्णय घ्या, विषय संपवा. जी त्या आपापल्या उद्योगाला कामाधंद्याला लागेल. राजकारणात कोणाचा फायदा होईल कोणाचा तोटा होईल, राजकारण तर काय आमच्या जन्माच्या अगोदर होतं, आज आहे उद्या पण राहणार आहे. राजकारण थांबणार आहे का?
भाऊ, आज चौथा दिवस आहे, सरकार आणखीनही उदासीन दिसतंय. 20 दिवस तुम्ही राहिलेले म्हणले होते, त्यातले आता एक 10-15 दिवस राहिलेत. जर हे अधिवेशन नाही बोलवलं तर आपली राजकीय भूमिका कशी असणार आहे आणि काय त्यातनं हे करणार आहे?
समाजातले ज्येष्ठ मार्गदर्शक याच्या बाबतीमध्ये मला मार्गदर्शन करते.